माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. गोविंद पथक बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख रुपये आणि चषक. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. कोकण रेल्वेची रोरो आता कणकवलीतील नांदगाव स्थानकात थांबणार. कोकण रेल्वे पन्नास गाड्या अधिक सोडणार. गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यावर्षीपासून कोलाड ते गोव्यापर्यंत सुरू करण्यात आलेल्या कार रोरो सेवेला आता कणकवली तालुक्यातील नांदगाव रेल्वे स्थानकातही गाडी थांबणार आहे. यामुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत जाणाऱ्यांचा फायदा होणार आहे. दुसरीकडे कोकणात जाणाऱ्या कोकण रेल्वेच्या पन्नास गाड्या यावर्षी वाढवण्यात आल्यात. तब्बल तीनशे पन्नास गाड्या कोकणात सोडण्यात येणार असल्याचे कोकण रेल्वेचे अध्यक्ष संतोष कुमार झा यांनी सांगितलंय. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.